मी प्रशांत दहीकर राहणारा सी बी जी पलावा आणि ही माझ्यामागे जितकी जनता जमा झालेली आहे ही सगळी कॉमन मॅन आहे हे लोक कल्याणशील पाटा ते इकडे कटाई नाका आणि त्याच्याही समोर सगळ्या ठिकाणी राहतात सगळेजण ट्रॅफिक इश्यूने त्रस्त आहेत बॅनर्सवर जितके काही लिहिलेलं आहे ते एकदम साध्या गोष्टी आहेत सगळ्यांना समजतील एका लहान मुलालाही समजतील तशा आहेत ज्या केल्याने ट्रॅफिक कंट्रोल होऊ शकतं पण त्या शासनाच्या लक्षात येत नाही आहे आजचा जे रॅली आहे हा फक्त रोड शो आहे आणि याच्यामध्ये काहीही प्रोटेस्ट आपण करत नाही आहे पण जे बॅनरवर लिहिल्या त्या साध्या गोष्टी शासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी आपण रॅली काढतो आहे माझं नाव नितीन रामदास सावंत आहे गेले आठ वर्ष मी कासारी व पलावाचा रेसिडेंट आहे आज तुम्ही बघित असेल की गेल्या आठ वर्षामध्ये येणाऱ्या कल्याण डोंबोली रोडवरती कंटिन्यू कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे त्याचबरोबर या कामाबरोबर त्यांनी कोणतीही डेव्हलपमेंटचे रोड डेव्हलपमेंट असेल किंवा ट्रॅफिक सिग्नल्स असतील असे कोणतेही नियोजन केलं नाही पलावामध्ये राहणारे रेसिडेंट हे नॉर्मली एक जॉब वर्कर्स आहेत किंवा सर्व्हिसवाले आहेत ज्यांना इथून मुंबईला डेली बेसिसवरती ट्रॅव्हल करावं लागतं रोड ट्रॅफिक बरोबरच आम्हाला सध्या इथं ऑटो रिक्षा असतील किंवा ट्रेन ट्रेनचे ट्रान्सपोर्ट असेल हे कोणती अवेलिटी नाही आहे नॉर्मली गव्हर्मेंट कम्प्युटर्स हे कोणत्याच प्रकारचा आम्हाला सपोर्ट नाही आहे त्याचबरोबर ट्रॅफिक पोलिसांचासुद्धा या ठिकाणी कोणती इन्वॉल्वमेंट नाही आहे फक्त ट्रॅफिक कंट्रोलर जे प्रायव्हेट जॉबवाले आहेत ती लोकं असतात त्यांच्यामुळेच या ठिकाणी काही गोष्टीमध्ये क्रॉसिंग ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत तर आम्हाला या त्यातून एकच विनंती आहे की गव्हर्मेंटने लवकरात लवकर याची दखल घ्यावी पण या ठिकाणी ॲटलीस्ट सुरुवातीला सिग्नलची व्यवस्था करून द्यावी आमच्यासाठी धन्यवाद से आपल्या नाम विजय मॅ रहता हूं और से जो मात्र आठ किलोमीटर आहे आंतक घनसोली स्टेशनचे आजकल दो दो घंटा लग रहा है यहाँ पर पहुँचने में और एक एक घंटे का सिग्नल तो हमने कभी देखा नहीं है शील फाटा पर एक डेढ़ घंटा रुकाते हैं क्यों रुकाते हैं पता नहीं अगर वो टाइमली सब जगह ऑपरेट करे सिग्नल्स यानी दो मिनट इधर दो मिनट उधर दो मिनट सब चारों तरफ से छोड़े तो ट्रैफिक ट्र, स्मूथ हो सकता बट ये एक साइड को एक एक घंटा रुकाते हैं और पब्लिक के बारे में किसी को कोई परवाह नहीं है ये मैनेज जो भी म्यूनसिपलिटी है हमारे आमदार साहब है किसी को कोई चिंता ही नहीं है